Good morning, welcome to my new vlog. आज जायचे आपल्याला मुरघासाच्या बॅगा भरायला. आज आहे आम्ही फक्त घरीच बॅगा भरणार आहे, कोणच नाही आज बॅगा भराय. थोड्या आणि आता जाऊन कुटी बिटी काल केलेली आहे, तर जाऊन बॅगा भरायच्यात. जाऊया बॅगा भरायला. बांधायला याला. गावात आता सूप कसं काय काढायचं? स्टँड असले म्हणजे बॅग तर उभी राहते, नाही तर तसं येत नाही. आता त्याची बॅग सोडायची काढते आता मुरगा. गुंडूळ बिंडूळ नाही लागत नाही, ज्याचं त्यांनी काम करावं. मी काय माझं काय म्हणणे. काल केली आम्ही कुटी मुरघासाची, मुरघासाची नाही मकाची. आज आता त्याला भरायचंय. झालाय का रे चांगला? हा, अरे बुरशी लागल्या कसं काय झालंय? काल कुटी केली होती मकाची, म्हणजे आपल्याला बॅगा भरायच्यात. सायलेज बॅग त्याला म्हणतात, त्या बॅगांना सायलेज बॅग म्हणतात. आपण त्या आहेत आपल्या तीन इनर, दरवेळेस नवीन आणायला लागतं. आता आपण आलोय आपल्या सफरावरती. आता गुरांचं आहे पाणी बिणी खायला बिला करतो, मग नंतर त्या बॅगा भरायच्या. एका बॅगेत 80 कॅरेट बसतं. आपण करतोय आता कुटी, गुरांना खायला टाकायचे. आपण केलाय टांगूळ आता उभा. हे असं बांधायला लागतं म्हणजे तानात राहते. त्याच्यात आता इनर टाकायचे, मग त्या इनरच्या आतमध्ये ती कुटी, त्यात मग मीठ, गुळबीळ, मिनरल मिक्सचर सगळं टाकून 40 दिवस तसंच ठेवायचं. आणि मग मुरघास आपण भरूया थोड्या वेळाने. तीन बॅगा भरून झाली. बॅग फाटली तिथं, बॅग कमजोर असल्यामुळं.
एक टास्क दिला होता आपल्याला, कांद्याला खायला टाकायचं होतं, तो पूर्ण करून आता मी आलोय सायंकाळच्या गुरांच्या कुटीसाठी घास न्यायला. घास न्यायला आलोय इकडं. आणि आता पुढं मका टाकलेली आहे त्याची, ती बघूया. इथे टाकली आहे मका. याला आज संध्याकाळी भिजवायची आहे. चांगली आली आहे. 1400 रुपयाची बॅग आहे, त्यातली मका टाकलेली. आधी पण मकाच होती, यात रोटर मारला, पुढं मका बिस्कारली, परत मग हाताने सारं वडलं आणि भिजावलं. काम ओके. चांगली आली आहे रेटाक, बघू शकता तुम्ही कशी आली आहे. त्याला आता एकदा औषध मारलं की एक नंबरच. विषय खोल, पृथ्वी गोल. कुणाला घासाचं बेणं लागत असेल सुपर नेपियरचं तर आपल्याकडे ठेवलेलं आहे बेण्याला. मी कापतो आता घास, घेऊन जायचं आहे आता सपरावर, परत मग मकाजवळ आणायचे. आपण कापलेली आहे आता मका, मकाचं आणून टाकलेलं आहे. आता जायचे आपल्याला पाईप जोडायचे, संध्याकाळी भिजवायचे. जोडलेले आहेत आपण पाईप, अजून निम्म जोडायचे तिकडे पुढपर्यंत, त्या टोकापर्यंत न्यायचे. रानातली सगळी कामं उरकून आलो आता घरी. मुरघासाच्या बॅगा पण भरल्या, कांद्याला खायला टाकलं, घास आणला, मका आणली, कुट्टी करून धार काढून घरी आलो. आता करायचे व्हिडिओ एडिट, मग करायचे अपलोड, मग बसायचं जेवायला, मग जेवण करून झोपायचं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्लॉगमध्ये.